नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन वर्षाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जेव्हा सुरुवातीला जे ब्लॉगिंग चालू करतो ना, तेव्हा आपल्याकडे एक साधा आणि सिंपल असा स्मार्टफोन असतो आणि त्याच्यापासून आपण व्लॉगिंगला सुरुवात करतो. आणि आपल्याला काळांतराने असं कळतं की एखादी व्हिडिओ बनवायला आपण किती मेहनत घेतो आणि एवढी मेहनत घेऊनसुद्धा आपण एक, एक चांगली व्हिडिओ क्वालिटी देऊ शकत नाही. तर आपण असा विचार करतो की एखादा चांगला आयफोन किंवा एखादा चांगला कॅमेरा घेतला पाहिजे. तर मित्रांनो, सुरुवातीला मी आयफोन थर्टी हा मोबाईल परचेस केला आणि त्याच्यामुळे मला चांगली व्हिडिओ क्वालिटी देता आली. तर एवढा घेऊनसुद्धा मी थांबलो नाही. तर या आयफोन थर्टीला एक चांगलं बॅकअप म्हणून आणखी एक सेटअप खरेदी करण्याचा मी विचार केला आणि कालच मी ॲमेझॉनवरून एक सेटअप खरेदी केला आहे आणि त्यासाठीच मित्रांनो आज मी ही व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा मी ॲमेझॉनवरून ऑनलाईन खरेदी केलेला आहे D J I Action two combo camera. आणि हा कॅमेरा जेव्हा लॉन्च झाला मित्रांनो, तेव्हा या कॅमेऱ्याची प्राईस होती फोर्टी फाय फिफ्टी थाउजंड, म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये. पण आता या कॅमेऱ्याची किंमत थोडी कमी झालेली आहे. तर आपल्याला या कॅमेऱ्याबरोबर या कॅमेऱ्याबरोबर या बॉक्समध्ये काय काय ॲक्सेसरीज मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर बघूया आपण या कॅमेऱ्याच्या बॅक साईडला. या कॅमेऱ्याच्या बॅक साईडला तुम्हाला पूर्ण असा डिटेल्स दिलेला आहे. तर आपण या कॅमे कॅमेऱ्याचं unboxing करूया आता. चला तर आपण बघूया मित्रांनो बॉक्स खोलून. हे बघा, या बॉक्समध्ये आपल्याला दोन बॉक्स मिळतात, D J I Action टूचा एक बॉक्स आणि ॲक्सेस याच्यामध्ये काय काय आपल्याला या कॅमेऱ्यावर ॲक्सेसरीज मिळतात तो एक बॉक्स आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणता बॉक्स बघायला आवडेल, D J I Action two कॅमेऱ्याचा किंवा आपल्याला त्याबरोबर कॅमेऱ्याबरोबर जे ॲक्सेसरीज भेटलेल्या आहेत का तो तो बॉक्स बघायला आवडेल? तर मला तरी वाटतंय की आपण चला सुरुवातीला बघूया D J I Action two कॅमेऱ्याचा बॉक्स खोलून बघूया. तर सुरुवातीला आपण D J I box camera खोलून बघूया. आहे D J I Action two कॅमेराचा box. चला खोलून तर बघ बघूया आपण आता. हे बघा, याच्यामध्ये कवर आहे. हा बघा, हा आहे D J I Action two camera. दिसायला किती अट्रॅक्टिव्ह वाटतं एकदम. हा डिस्प्ले पण एकदम छान वाटते. चला त्याला थोडा बाजूला ठेवूया आपण. आणि हा हा एक कॅमेऱ्यावर कवर आहे बघा, इथे सुद्धा एक मॅग्नेटचं दिलेलं आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये ही आहे बॅकअप बॅटरी या कॅमेऱ्याची. हे बघा, पूर्ण प्रेस करण्यासाठी हे दिलेलं आहे आणि इथे सुद्धा मॅग्नेट आहे. हा एक कॅमेऱ्याचा आणि ह्या बॅटरीसाठी ते म्हणजे हा भाग, हा बघा, हा कवर आहे आणि हा कॅमेरा आणि हा बॅटरी. हे बघा, तर पूर्ण असा हा बॅटरी या कॅमेऱ्याला अटॅच होते आणि हा प्रेस केल्याशिवाय हा प्रेस केल्याशिवाय हा मॅग्नेट निघत नाही आहेत. इतका पॉवरफुल असा मॅग्नेट दिलेला आहे या कॅमेऱ्याला. तर आपण आपण आता कॅमेरा तर खोलून बघितलेला आहे, कॅमेऱ्यामध्ये काय काय आपण बघितलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघ बघूया ॲक्सेसरीज. हे बघा, हे ॲक्सेसरीज आहेत. सुरुवातीला बघूया आता आपण ही यू एस बी केबल, कॅमेऱ्याला चार्जिंग करण्यासाठी ही यू एस बी केबल आहे. साधी सी सी टाईपची केबल आहे आपली, हे बघा. आणि हा एक मॅग्नेटिन माउंट, हा बघा, हा पण ट्रायपॉडला लावण्यासाठी हा मॅग्नेटिक माउंट वापरला जाईल आपल्याला. आणि हा आहे हेड बेल्ट, बघा हा हेड बेल्ट आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला हे सुद्धा गळ्यात घालण्यासाठी गळ्यात घालण्यासाठी दिलेलं आहे. याला सुद्धा एक चांगला मॅग्नेट आहे बघा, चिपकतो असा. तर मित्रांनो, ह्या कॅमेऱ्याला हे हा जो बॅकअप बॅटरी दिलेला ना, एवढा पॉवरफुल मॅग्नेट आहे हा. ह्याला असं अटॅच झाला ना तर लवकर असा निघत नाही बघा, पूर्ण खेचले खेचलं तरी आपण निघणार नाही, एवढा पॉवरफुल मॅग्नेट आहे हा. आणि इथे इथे ह्या मॅग्नेट दिला आहे, माउंट मॅग मॅग्नेट, त्याला अटॅच होण्यासाठी इथे सुद्धा आहे बघा एक. आणि हा पूर्ण असा प्रेस केल्याशिवाय हा कॅमेरा निघत नाही आहे. कॅमेऱ्याला पण मॅग्नेट दिलेला आहे इथे बाजूला. असा हा छान असा लुक असलेला D J I action camera two आपण परचेस केलेला आहे बघा.
तर मित्रांनो, आताच आपण D J I Action two या कॅमेऱ्याचे unboxing बघितले असेल आणि या unboxingमध्ये या, या कॅमेऱ्यावर आपल्याला काय काय ॲक्सेसरीज भेटलेल्या आहेत आणि त्या ॲक्सेसरीजचा या कॅमेऱ्याला कसा उपयोग केला जातो आणि या कॅमेऱ्यामध्ये काय काय फ्युचर्स आहेत ते आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. I hope तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण हा D J I Action two camera खरेदी केलेला आहे, हा तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. चला तर पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.